नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही सगळे खूपच छान आहोत. आजोबा पण मस्त आहेत आणि सगळेच आजी लोक चांगले आहेत, भंडारी व्यवस्थित आहेत. तर आज म्हणजे मी खरंच खुश आहे, आनंदी आहे, कारण मला हे जी फोटो आहे तुम्ही बघू शकता इकडं, तर हा फोटो मला कमलनी पाठवलेला आहे, कमल पोठे. आणि मुलगी आहे बॅचलर, ती खूप माझ्यावर प्रेम करते आणि माया करते माझ्यावर. <laughs> तर तिचं एक प्रेम वेगळं आहे माझ्याविषयी. तर माझ्या हातामध्ये ह्या ज्या घडी असते ते पण तिनंच मला पाठवलेली आहे. तर मला काय आवडतं हे तिला कसं कळतं हे मला नाही माहिती, पण आत्ता मी हे सांगण्याचं कारण की आत्ताच माझा वाढदिवस म्हणजे लग्नाचा झाला, तर तिने माझ्यासाठी काय पाठवले हे सगळ्यांना मला दाखवायचं आहे. आणि रोहित तो घेऊन आलाय आत्ता काय जे तिनं पाठवलेलं आहे. कमलच्या बहिणीने पण मला एक गिफ्ट पाठवलेलं आहे. तर आम्ही आत्ता ते सगळं उघडणार आहोत. आणि इकडे सगळे आजी लोक आलेत बघायला की आईला एवढं मोठं काय आले म्हणून. कुंभार मॅडमच्या उत्सुकता वाढलेल्या आहेत कधीपासून, काय उघडून बघायचंय कुंभार मॅडम,
पाहिजेनच बघायला, माहिती होतं का नाही?
बघा या, माहिती होतं का नाही? चला आता हे आहे, आपण उघडून बघू. तुमच्याबरोबर मला पण उत्सुकता लई लागलेली आहे. आणि
फोटो काय
<laughs> चकुली बघा, चकुली कशी करते.
फोटो अरे
<laughs> इतका मस्त पाठवला तिने की हा जो फोटो आहे तो हा पाठवलाय कमलनी, इतका छान असा बसवलाय याच्यामध्ये. आणि पाठीमागं पण आमचा फोटो आहे आणि पुढं पण असं, आणि खूप मस्त तिनं लिहिलेलं आहे. हो, माझ्यासोबतच आहेत नेहमी ते. पण खरंच कसं वाटलं हे कमलचं. दुसरा फोटो फ्रेम आहे की तो मला तिने पाठवलेला आहे. आणि खरंच तिचे जे आहे ते एक वेगळंच असतं सगळं. याच्या पाठीमागं पण आमचा दोघांचा फोटो आहे, परत एकदा सांगते. आणि खूप छान असं इथं जे आहे ते प्लाउड आहे वाटतं, आणि त्याच्यामध्ये पूर्ण हे करून खूप छान तिनं इकडं लिहिलेलं पण आहे, तुम्ही बघू शकताय. आणि खरंच आमच्या दोघांचा खूप छोटा फोटो होता माझ्याकडे, तिकडं आहे. पण ही जो हा जो फोटो आहे तिने बनवलेला तो खूपच मस्त आहे. कोण आहे?
आई
दादा आणि तुम्ही.
हा द्या
किती चार आई बघ.
आम्हाला दाखव, आम्हा बघायला मंगल मावशीकडे दे, सगळ्यांनी बघा.
आम्हाला बघ. बोलू बोलू आम्हा हा आम्हा.
हा आम्हा
हा.
माझी बाईन जाव आहे.
हो, आता पाहिलं मी ना फोटो.
लय गोल होती.
पण लय छान निघाले.
छान निघाली.
हा
लय छान.
लय छान निघाली. लय छान निघाली.
तिथं ते होतं ना फुकडू लय छान आहे. लय छान आहे.
मग
नाही, हा पण लय छान आहे.
अशी तगडीची तगडी हो.
बोट मोडालेत म्हणतायची कडकडा.
मग
नाही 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 चकू नाही.
नाही, बिलकुल रडायचं नाही.
रडायचं नाही, खुश राहायचं. खुश फोटो बघितला की.
खूपच मस्त आहे म्हणजे. तर हे आहे पहिलं गिफ्ट आणि खूप सुंदर आहे, खरं सांगते मस्त आहे. हे वैशूसाठी ड्रेस पाठवलाय वाटतं, वैशालीसाठी.
छान.
तर खूप छान असा ड्रेस पाठवलाय वैशूताईला.
छान. हा.
वैशूताईला आता साड्या नको म्हणते, मला ड्रेस घालायचे.
वाव, मस्त.
खरंच खरंच खूपच मस्त,
छान आहे.
मस्त झाली.
कलर तर इतका सुंदर आहे आणि छान ड्रेस पाठवलाय.
मस्त आहे. कलर चांगला आहे.
चांगला आहे ना?
हा,
वैशालीला व्यवस्थित दिसेल.
लय चांगलं आहे.
हा, मस्त.
छान दिसत मस्त.
कलर पण छोट दिसेल.
हा खरंच thank you बरं कमल, खूप खूप thank you वैशालीकडून आणि माझ्याकडून पण. उघडलं. हे काय आहे?
पर्स.
पर्स.
असे
तर खूप छान अशी पर्स आपल्याला पाठवलेली आहे कमलच्या बहिणीने आणि खरंच मला खूप आठवण येईल कुठं घेऊन गेले की दोघी बहिणी बहिणींच्या वस्तू माझ्या बरोबर असतील. तर खरंच खूप खूप धन्यवाद, thank you thank you आणि धन्यवाद शब्द कमी आहेत तुमच्यासाठी. खूपच आवडले मला. म्हणत होती की सकाळी तुम्हाला आवडेल का नाही, पण खरंच खूप खूप आवडले. खूप सारं सामान बसेल बाहेर, मी कुठं लांब जाताना मला घेऊन जायचं असेल त्यावेळेस. वैशू आवडली तुला?
खूप छान.
तुम्हाला
आवडली.
बघा सगळ्या आजी लोकांना आवडले बरं.
हा, छान आहे, छान छान आहे.
चला कुमार मॅडम धरा.
व्यवस्थित असं पाहिजे.
कसं घेऊन जायचं आणि घेऊन जायची कुमार मॅडम संघ माझ्या.
हा हा
हा.
हा छान आहे का?
मस्त आहे.
मस्त आहे.
हा, दोन वस्तू कमी जास्त असल्या त्यात बसत आहेत.
हा दोन वस्तू जास्त ह्याच्यात बसणार आता.
हा,
कुमार मॅडम पण बसणार त्याच्यात.
बसत नाही तर कसं मग मस्त आहे.
छान छान. चालल्या का मग तुम्ही कुठं?
जाते ना दिल्लीला.
दिल्लीला?
बापरे.
त्यांच्याकडे दाखवा असं होय. दिल्लीला ह्याच्यातलं कुणाला घेऊन जाते दिल्लीला?
मग
हा
त्यांना नको, तुम्हाला नाही.
मला न्यायचंय?
मग
काय करू दिल्लीत जाऊन आपण?
फिरायला.
फिरायला. चला कुमार मॅडम संग मी चालले दिल्लीला. एवढ्या खोलू आणि मग जाऊ दिल्लीला.
हा.
तर हे खूप मोठं गिफ्ट आहे आपलं. ह्याला असं आपण खोलूया. कुमार मॅडम आल्यात मदतीला आपल्या. बघ धर इकडून काढ. आधी तुम्ही बघा, मी बघणार नाही, मी बघणार नाही, आधी तुम्ही बघायचंय. हा
फोटो.
हा
आईचं
इकडून काढ वैशू.
बापरे.
आईचं फोटो.
हा
वाव, मस्त.
ठेवा खाली, ठेवा खाली हळूच.
अहो
आईचे फोटो.
तुम्ही बघा सगळ्यांनी कसं आहे.
हा, छान आहे,
एकच नंबर आहे.
आ
एकच नंबर.
लय छान आहे.
एक नंबर.
एक नंबर.
हा आई
मी अजून बघितला नाहीये. आता मी बघते की नक्की तिने काय दिले.
लय छान आहे आई.
हा फोटो तिने इतका छान बनवून दिलाय
इथं डबल फोटो काढा, इथं डबल काढा.
मस्त छान आहे.
की शब्दच नाहीयेत, खरं सांगते.
हुशार आहे ती ताई, हुशार आहे म्हणून तेवढं करून दे पाठवलं.
आ कोण हुशार आहे? कमलताई ना?
हा, इथं डबल फोटो काढा, इथं डबल फोटो काढा.
हा मग मग त्याला फोटो दिलाय बाहेर.
इथं डबल काढलाय, तिथं डबल काढलाय.
हा
हा, डबल.
आणि कसला म्हणजे हे होतंय नाही का, माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचे हे सगळं गिफ्ट तिने मला पाठवलंय.
मग
हा.
तर खूप असं भरून भरून येते खरं सांगते, पण सारखं रडावं नाही, कारण हे आनंदाचे माझे थोडेसे आसरा आहेत. थोडंसंच हे करते मी, कारण हा जो चेहरा आहे ना, हा हा चेहरा कसा होता ना दोन तीन वर्षापूर्वी माझा. काय खूप जुनी फोटो नाही ही माझी, खूप आत्ताची नवीन फोटो आहे. ह्या फोटोमध्ये खरं तर मी डोकं पण विचरलेलं नव्हतं. सकाळी आंघोळ झालेली होती माझी आणि माझ्याकडे पाहुणे कुणीतरी आले होते, तर त्यांना मी हळदी कुंकू लावलं होतं आणि त्यांनी मला हळदी कुंकू लावलं होतं. तर तो फोटो आम्ही काढला होता त्यांच्याबरोबर आणि तोच फोटो मला आवडला. आत्ता मी बघितलं, मला सापडला होता ह्याच्यामध्ये, एका ह्याच्यामध्ये. तर मी तो फोटो डीपीला का काहीतरी मी असं ठेवला होता. तर तो कमलनी कधी घेतला मला नाही माहिती. आणि त्या फोटोचे तिनं एक किती छान त्याला स्वरूप दिलं सगळ्या गोष्टींना आणि तिने ते वेगळंच रूप दिले माझ्या त्या सगळ्या चेहऱ्याला. कारण हा जो चेहरा आहे ना ज्योतीचा, कधी परत दिसणार नाही. म्हणजे आहे मी, पण ह्या चेहऱ्याच्या हा हा
एकदम टवटवीत. कसं भारी दिसते.
भारी आहे.
कसा होता हा चेहरा
छान छान.
छान आहे, छान, लय छान.
छान, एकदम भारी, एकदम सुंदर.
आणि आता आहे का मी तशी?
नाही नाही
आता पण सुंदर आहे.
हा
आता पण सुंदर आहे.
नाही, आता कमी आहे लय सुंदर आहे.
आता पण सुंदर आहे.
पण ते जे तेज होतं ना माझं,
हा.
हा.
ती वेगळं तेज असत,
तिने शेम तसंच काढलं ना.
हा
ती वेगळं तेज असत आहे.
हा ती तेज आता इथून पुढे कधी नाही दिसणार.
नाही.
ही तेज होतं त्यावेळेस माझ्या तोंडावरती.
हो.
बरं.
मी तुला काय आता म्हणू, शब्दच नाही येत, मी शब्द करून टाकलं तू तुझ्या आईला. आणि अशीच प्रेम करत राहा माझ्यावरती. आणि खरंच म्हणजे खूपच छान वाटलं आज, एकदम मन असं बघतच राहावं असं वाटते. <laughs> माझाच फोटो आहे, माईंचा फोटो आहे, पण माईंचा आणि माझा बघतच राहावं असं वाटतंय मला फोटो. तर कमल, तुला खूप सारे आशीर्वाद आहेत माझ्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांचे. तर तुम्हाला सगळ्याला कसा वाटला हा फोटो?
छान वाटलं आम्हाला.
छान वाटलं, लय छान, एकदम छान.
छान वाटलं.
हा.
ते तर छान वाटला, पण हे बघा तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला. हा एक फोटो दिलेला आहे कमलनी आणि हा एक फोटो दिलेला आहे. तर कसे वाटले हा हे दोन फोटो नक्की आम्हाला तुम्ही सांगा की ताई आम्हाला हे दोन्ही फोटो खूप आवडले म्हणून. आणि तो एक पर्स पण दिलेला आहे. तर बघा किती प्रेम करतात माझ्यावरती. म्हणजे खरं सांगू आज काहीतरी बोलायला चुकतेय मी. <laughs> मला म्हणजे असं बोलताच येत नाहीये. मी भडाभडा बोलते पण मला आज बोलताच येत नाही, कारण मन एकदम माझं भारावून गेले सगळ्या गोष्टींनी. तर सगळेजण चालले होते, तर आम्हा गेले आणि तिथं फोटोपाशी बसले आणि बोलायला लागले आणि कसं करायला लागले. खरंच होय, हे सगळेजण आम्हाकडेच बघत उभारले तर <laughs> चालले होते सगळे खरं तर. काय बोलाले?
ఇంత పెద్ద విషయం
मोठा आहे, मोठा आहे.
हम्म. हा,
चांगलं आहे, छान आहे,
फोटोशी बोलते बघा ती, चांगलं आहे म्हणून सांगते.
छान आहे.
मुके घेते माझ्या फोटोचे, बोट मोडते. अगं मागे होटाला होट लावून <laughs> लय ती म्हणजे खरंच सांगते. हा, माईंच्या पण होटाला हे करते. अरे बापरे, चांगला आहे म्हणते, तिला लय आवडलाय फोटो. हा, वरी जर फोटो लावला तर ती फोटोशी बोलत बसणार आहे नक्की. काय वाटते तुम्हाला? होय, हा
मला पण छान वाटतंय, हाच फोटो लय मस्त झालाय.
कोणी असो का नसो, ती एकटीच बोलत बस.
एकटीच बोलती ना खरंच.
हा.
आणि हे फोटो जर वरी लावला ना तर ती नक्की फोटोला बोलणार आहे. आता तर नाचायचंच चालू केले फोटोच्या समोर. होय. <laughs> हा हा, कमल हा आनंद ह्या आजी लोकांना दिल्याबद्दल खूप खूप thank you, धन्यवाद. कारण आम्हाचं बघू शकताय, कारण तिच्या ती मनमौजी आहे, तिच्या मनात जे येईल त्या ती करत राहते नेहमी. आणि आता तर काय गाणं ती काय चालू झाले काय माहीत, कसला डान्स चालू झालाय आता. हा <laughs> खरं तिला खूप आवडले फोटो आणि तिला जे गोष्ट आवडते ना ती मनातून सगळं करते. हा, आता डान्सच करायचं चालू आहे. किती मुके तर घ्यायचे चालू आहेत. हा चला अम्मा, छान अम्मा, नडू, हा देबू नडू, ते आमच्याकडे लक्ष देत नाही.
लाडू देबू देबू
आता पाया पडायचं चालू आहे. हा, तुला आवडलं का?
బాగుంది,
బాగున్నది, चांगलं आहे.
బాగుంది ఫోటో బాగుంది.
हा
छान आहे.
ముట్టు
ముక్కు నాకు चांगलं आहे.
हा, माझ्या कानातलं कुठं कुठं दिसतंय बघू. हा कुंक, हा तिथं,
ఈడ ఈడ కొమ్ములు
हा हा सगळं बघितले.
हा
नाकात काय आहे माझ्या, सगळं कुंकू टिकली. हे बघा कशी बघते, छान आहे ना?
छान आहे, మంచిగా ఉన్నాయి, మంచిగా ఉన్నాయి అమ్మ.
बापून
हम्म तब्येत अशी झाली,
हम्म.
बापून
हम्म.
तब्येत बारीक झाली म्हणते त्यांची.
बरं
ఇద్దరు బాగుంది.
दोघांचं बाल चांगलं आहे म्हणते. नाही खुशी वाटत. नाही खुशी.
हिला कधी माझी भाषा कळली नाही, माझी हिला कधी भाषा कळली नाही, पण माझ्या भावना नक्की तिला कळल्या आणि तिच्या भावना मला कळल्यात नक्की.
छान आहे. हम्म.
ఆడలిసియా
ती मला काय सांगायचा प्रयत्न करते हे नक्की मला कळतं तिच्या भावनेतून.
ఆడలిసి పెద్ద
इथं लाव म्हणते ती फोटो.
इकडं लाव म्हणते.
खरंच
हम्म.
ఆడలిసి
इकडं हा.
लावते लावते.
पेडतरी पेडतरी అమ్మ.
काय झालं आता तुला रडायला?
పెడుతున్నా.
हा काय झालं रडायला? हा आम्हा
लय छान दिसत
हा रडू नको तू, मी आहे की अम्मा आहे, अम्मा अम्मा नाही रडायचं.
आता बाबा असलं तर किती चांगलं.